नमस्कार. स्पर्धेच्या बाजारात विश्वासानं चकाकणारं नाव म्हणजे स्कॉलरशिप मित्र होते. आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले अनेक दिवस विद्यार्थी मित्र वाट पाहत आहेत की TRTI police भरतीचा रिझल्ट कधी लागणार, कारण परवा TRTच्या बाकी पोस्टचा रिझल्ट लागला, बार्टीचा लागला, आरटीचा लागला, महाज्योतीचा लागला. त्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या प्रोसेस सुरू झाल्या. आता काही दिवसात त्यांचं संस्था निवड सुरू होऊन जाईल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यांचं कोचिंग पण सुरू होऊन जाईल. पण TRTच्या मुलांची यावेळी CET झाली तर TRTI police भरतीच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर आमचा रिझल्ट कधी येणार. आज हा छोट्याशा व्हिडिओमधून आपण त्यावर चर्चा करणार आहोत की TRTचा रिझल्ट कधी लागणार पोलीस भरतीचा, तर निकाल लागणार कधी, त्यानंतर DV कधी होणार आणि निकाल लागेपर्यंत काय करावं या प्रश्नावरती आपण आज बोलणार आहोत. सगळ्यात आधी TRTचा रिझल्ट कधी लागणार यावरती बोलूया. रिझल्ट लागण्याआधी जी प्रोसेस असते, पहिल्यांदा तुमचं फॉर्म फिलिंग जी झाली, त्यानंतर तुमची CET झाली. CET नंतर सगळ्यात आधी तुम्हाला ऑब्जेक्शन पोर्टल ऑन होतं, तर ऑब्जेक्शन पोर्टलचा तुमचा तो विषय झाला. आता ह्यानंतरची प्रोसेस जी असणार आहे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी TRTच्या, तर ते असणार तुमचं स्कोअर कार्ड. ज्या दिवशी तुमचं स्कोअर कार्ड येईल त्यावेळेस तुम्हाला तुमचे मार्क कळतील. म्हणजे ऑब्जेक्शन पोर्टल नुसार ज्या ज्या प्रश्नांची उत्तरं बदलली असतील त्यानुसार एकदम करेक्टेड आन्सर की नुसार तुमची उत्तरं तुम्हाला कळतील आणि त्यानुसार तुमचा एक स्कोअर येईल. म्हणजे तुम्हाला किती मार्क कळाले हे कळेल, त्यानंतर त्याचं पर्सेंटाईल मध्ये कन्व्हर्ट होईल आणि मग तुमचा रिझल्ट लागणार आहे. जे मेरिट लिस्ट लागणार ना ती तुमच्या आधी स्कोअर कार्ड, अजून एक स्टेप तुमची बाकी आहे. मेरिट लिस्ट आता जी काल आली बाकी विद्यार्थ्यांची, तशीच पोलीस भरतीची येण्यासाठी एक स्टेप बाकी आहे, ती म्हणजे स्कोअर कार्ड. ज्या दिवशी तुमचं स्कोअर कार्ड येईल त्यानंतर तुमचा मेरिट लिस्ट लागणार आहे. तर स्कोअर कार्ड आता मला तर वाटतं, म्हणजे माझ्या अंदाजे सांगतो तुम्हाला की काही दिवसात येणार, खूप कमी दिवसात तुमचं स्कोअर कार्ड येऊन जाईल. कारण PSI, STI, ASO, त्यानंतर तुमचं TET आणि TRTचं पोलीस भरती हे बाकी आहे. पोलीस भरतीचा क्वांटम मोठा आहे, विद्यार्थी जास्त आहेत, त्यामुळे त्याला वेळ लागू शकतो. त्यामुळे सगळ्यात आधी तुमचं स्कोअर कार्ड येईल आणि मग तुमचा रिझल्ट लागेल. आता आपण रिझल्टवर बोलू. कट ऑफचं तर सांगता येणार नाही, कारण बाकीचा तुम्ही बघाल तर पर्सेंटाईलनुसार खूप खूप जास्त कट ऑफ गेला. बार्टीचा असो, TRTच्या बाकी पोस्टचा असो, तुमचा थोडा कमी लागेल, कारण तुमचं विद्यार्थी जास्त आहेत, 18,000 जवळजवळ विद्यार्थी आहेत. तर ज्यावेळेस तुमचं स्कोअर कार्ड येईल त्यानंतर काही दिवसात तुमचा रिझल्ट लागेल. पण मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला DV कधी होईल तो एक प्रश्न विद्यार्थी विचारतायत मला, DV कधी होईल. ज्यावेळेस तुमचं मेरिट लिस्ट लागेल त्यानंतर तुम्हाला संस्था निवडचा विकल्प दिला जाईल. संस्था निवड म्हणजे काय की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये असो किंवा शेजारच्या किंवा महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यापैकी कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेण्याची मुभा आहे. मग तुम्ही संस्था निवडू शकता. तुम्ही जर नाशिकमधून असाल, पालघरमधून असाल, ठाणेमधून असाल, नंदुरबारमधून असाल, जळगावमधून असाल, धुळेमधून असाल, कोणत्याही जिल्ह्यातून असाल तर मी तुम्हाला सांगतो एक चांगल्या संस्था तुम्हाला रिकमेंड करेन मी त्यावेळेस. ज्या संस्थांनी मागच्या वेळेस दिलेले शब्द पाळले असतील त्या संस्था निवडून, जिथे विद्यार्थ्यांच्या तक्रारी आलेल्या नाहीत अशा संस्थांचे मी तुम्हाला रिकमेंडेशन करेन, किंवा तुम्ही तुमच्या मनाने चेक करून देऊ शकता. पण तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्याच वेळेस होईल ज्यावेळेस तुमचं मेरिट लिस्ट येईल. आधी स्कोअर कार्ड, मग मेरिट लिस्ट आणि त्यानंतर तुमची संस्था निवड होईल. ज्या संस्था तुम्ही निवडणार त्या संस्थेमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकतं. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की निकाल लागेपर्यंत काय करावं. आता मी तुम्हाला मागच्या वेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जी जी डॉक्युमेंट आली होती ती माझ्यासमोर ओपन केली. परिशिष्ट ब होता उमेदवारांच्या तपासणी करावयाच्या कागदपत्रांची यादी. तर पहिल्यांदा तुम्ही आता रिझल्ट तर बाकी आहे तुमचा, तर तो पण तुम्ही कामं करून घ्या. आता पोलीस भरतीची जाहिरात पण आली, त्याचा अभ्यास तर तुम्ही करतायच, पण त्यासोबत एक छोटंसं काम तुम्ही करून घ्या. सगळ्यात आधी तुम्ही जे ऍप्लिकेशन केलं होतं TRTI ला, त्या ऍप्लिकेशनच्या 2 कॉपी, अर्जासोबत उमेदवाराकडून 2 पासपोर्ट आकाराचे फोटो पण घ्यावेत. म्हणजे पासपोर्ट आकाराचे तुमचे फोटो, तुमचं ऑनलाईन पोर्टलवर अपडेट केलेला मूळ विनंती अर्ज म्हणजे ऍप्लिकेशन फॉर्म फोटो सहित असावा, त्यावरील माहिती स्पष्ट भरलेली असावी व अर्जावर उमेदवाराची स्वाक्षरी असावी. प्रॉपर जो आहे तुमचा अर्ज, ऑनलाईन अर्ज, त्याच्या 2 प्रिंट तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. त्यासोबत तुमचं 10वीचं प्रमाणपत्र तुम्ही कलेक्ट करून घ्या, ओरिजिनली ठेवा, त्याचं झेरॉक्स कॉपी ठेवा. त्यानंतर तुमचं 12वीचं प्रमाणपत्र ओरिजिनली ठेवा, त्याच्या झेरॉक्स पण काढून ठेवा. म्हणजे मूळ ऑनलाईन अर्जात नोंदवलेले मार्क व प्रमाणपत्रावरील मार्क बरोबर असल्याची खात्री करा. म्हणजे तुम्ही जो ऍप्लिकेशन फॉर्म भरला त्याचे मार्क टाकले ते आणि तुमच्या प्रमाणपत्रावरचे मार्क सेम असले पाहिजेत. त्यानंतर आता ज्या मुलांचं मिलिटरी आहे त्यांना फक्त 10वीचं मार्कशीट चालून जाईल, पण ज्यांचं पोलीस भरतीसाठी ऍप्लिकेशन केलंय त्यांना 12वीचं पण मार्कशीट म्हणजे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि ते ओरिजिनल पण पाहिजे, त्याचे झेरॉक्स कॉपी पण पाहिजेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं TRTIच्या विद्यार्थ्यांसाठी एक वेगळी गोष्ट आहे, ती म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, अनुसूचित जमात वैधता प्रमाणपत्र, ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही ही योजनेचा लाभ घेऊ शकता. महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट. ही जी मी लिस्ट सांगतोय ती तुम्ही पेजवरती लिहून घ्या, परत व्हिडिओ मागे जाऊन बघा. आणि हे सगळं म्हणजे अर्जाच्या 2 कॉपी असतील, 2 फोटो असतील, <clears throat> 10वीचं प्रमाणपत्र, 12वीचं प्रमाणपत्र, त्यानंतर तुमचं अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट असेल, आधार कार्ड, आधार कार्डचं पण झेरॉक्स घ्या, ओरिजिनल पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबत तुमचं पॅन कार्ड असेल तर ते पॅन कार्ड लागणार आहे. बँक पासबुक, आता बँक पासबुकवर मी एक छोटासा सेपरेट व्हिडिओ टाकतो, कारण बँकचा विषय कसा आहे, त्यात मायनर अकाउंट चालत नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या बँकेच्या चालत नाहीत. बँकेमध्ये तुम्हाला सांगतो मी KYC केलेलं अकाउंट लागतं, पोस्टाच्या अकाउंटला काही इश्यूज आहेत, त्यासोबत बँक डिटेल चुकल्या तर मग तो स्टायपेंड तुमचा दुसऱ्या कोणाच्या अकाउंटला जातो, तर तसं होऊ नये म्हणून एक बँक डिटेलवर एक छोटासा व्हिडिओ सेपरेटली मी टाकतो. तर बँक पासबुक पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ज्याची KYC केलेलं असलं पाहिजे. आधार लिंक असलेला खाते नंबर, IFSC code, MICR code या सर्व बाबी स्पष्ट असल्याची खात्री, म्हणजे तुमच्या बँक अकाउंटला आधार पण लिंक असलं पाहिजे. त्यासोबतच एक स्वयंघोषणापत्राचा एक फॉर्मॅट येतो, तो तुम्हाला तिथे मिळेल, तो प्रिंट काढून त्याच्यावरती तुम्हाला सही वगैरे करून तुम्हाला द्यायचा आहे. त्यासोबत उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला मागच्या वेळेस ज्यांनी मागितलं होतं ना, मागील 3 वर्षाचा वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलेला उत्पन्नाचा मूळ दाखला, म्हणजे आर्थिक वर्ष मागच्या वेळेस त्यांनी विचारलं होतं तर ते 3 वर्षाचा विचारलं होतं, पण ह्या वर्षीच्या डॉक्युमेंटमध्ये 2 वर्ष लिहिले असं मी पाहिले, तरी तुम्ही काढून तुमच्याकडे 3 वर्षाचा काढून ठेवा, म्हणजे 2 वर्ष जरी लिहिलं असलं आताच्या वेळेस तरी तुमच्याकडे तो असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला असेल तर वेल अँड गुड आहे, तर तुम्ही काढून घ्या, ग्रामपंचायतचा दाखला काढा आणि मग तुम्ही तो तहसीलमधून तो उत्पन्नाचा दाखला काढू शकता. तर एवढी डॉक्युमेंट तुम्ही तयार करा, म्हणजे जोपर्यंत तुमचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत ही डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही तयार करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, येणाऱ्या सगळ्या अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत विश्वासार्ह पद्धतीने पोहोचणारा महाराष्ट्रातला एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे स्कॉलरशिप मित्र हे युट्यूब चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण अशी माहिती दुसरं तुम्हाला कुणीही देणार नाही. क्लासेसवाले त्यांच्या फायद्यासाठी व्हिडिओज करतील, पण हा प्लॅटफॉर्म फक्त विद्यार्थी हितासाठी, विद्यार्थी हित सर्वतोपरी या ब्रीदवाक्य घेऊन आम्ही काम करतोय. सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की डिस्क्रिप्शनमध्ये आपण गुगल फॉर्म दिलाय, तुम्हाला कोणती माहिती हवी असेल तर तो तुम्ही गुगल फॉर्म भरा. व्हॉट्सअपचा माझा नंबर पण दिलाय, तुम्ही कधीही कॉल करा, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. तुम्ही मला कधीही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, मी तुमची सगळी अडचण सॉल्व्ह करण्यासाठी तयार आहे. तर आता आपण जे डिस्कशन केलं की तुम्हाला निकाल कधी लागणार, तर निकाल लवकरात लवकर लागू शकतो. पहिल्यांदा स्कोअर कार्ड येईल आठवड्याभरात, त्यानंतर निकाल लागेल. त्यानंतर डीव्ही कधी होईल, डीव्ही तुमचं ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यानंतर तुम्हाला संस्था निवड होऊन सुरू होऊन जाईल. संस्था निवड झाली की त्या संस्थेमध्ये तुमचा डीव्ही होऊन जाईल. त्यानंतर निकाल लागेपर्यंत काय करायचं, तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट काढून ठेवा. 10-12 डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले, त्याचे झेरॉक्स कॉपीज आणि ओरिजिनल ते पण काढून ठेवा. यापैकी जर तुमचं कुठं नावात वेगळं असेल किंवा एका डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही कमेंट करा, तर ते चालतं का नाही ते मी तुम्हाला कमेंट करून उत्तर देतो. तर धन्यवाद. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.